नाशिकमध्ये सुशासन सप्ताहाला प्रारंभ, प्रशासन गाव की ओर उपक्रम नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर. माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणाऱ्या सुशासन दिनाच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यात आजपासून सुशासन सप्ताह सुरू झाला आहे. एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने प्रशासन गाव की ओर हा विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह साजरा होत असून सर्व शासकीय विभागांनी नागरिकांना पारदर्शक आणि तत्पर सेवा देण्यासाठी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे, अशी माहिती उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलबळे यांनी दिली. कार्यक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. प्रशासन गाव की ओर अभियान ग्रामीण भागात प्रशासन पोहोचवण्यासाठी सर्व शासकीय विभागांच्या सहभागातून नागरिकांना जलद आणि पारदर्शक सेवा दिली जाणार आहे. सार्वजनिक तक्रारींचे निवारण. सप्ताहादरम्यान नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्यात येईल, तसेच ऑनलाईन अर्ज आणि सेवांची तत्काळ पूर्तता केली जाईल. जिल्हास्तरीय कार्यशाळा. तेवीस डिसेंबर रोजी आयोजित कार्यशाळेत प्रशासनाच्या नवनवीन संकल्पना व उपक्रमांचे सादरीकरण होणार आहे. सुशासन सप्ताहाच्या माध्यमातून प्रशासन आणि नागरिकांमधील सुसंवाद वाढवणे आणि शासनाच्या योजनांचे योग्य रीतीने वितरण सुनिश्चित करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.